छत्रपती शाहूराजे प्रतिष्ठानच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालय इथं राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या तैलचित्राची स्नेहरूपी भेट देण्यात आली.
छत्रपती शाहूराजे प्रतिष्ठानच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालयात राजाओं के राजा राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या तैलचित्राची स्नेहरूपी भेट देण्यात आली. गेल्या अनेक वर्षांपासून रुग्णालयात सर्व महापुरुषांचे फोटो होते, परंतु तिथं छत्रपती शाहू महाराजांचा फोटो नसल्याचं छत्रपती शाहूराजे प्रतिष्ठानचे संस्थापक देवा उघडे यांच्या लक्षात आलं. त्यांनी अधिष्ठाता डॉक्टर ऋत्विक जयकर यांच्याशी संपर्क साधला. त्यांनीही अनुकूल प्रतिसाद दिला. यावेळी रुग्णालयातील सर्व उच्च प्रशासकीय अधिकारी, मंडळाचे सर्व पदाधिकारी यांच्या उपस्थितीत मोठ्या जयघोषात प्रतिमेचं अनावरण करण्यात आलं. प्रमुख पाहुणे म्हणून छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालयाचे अधिष्ठाता डॉक्टर ऋत्विक जयकर, उपअधिष्ठाता डॉक्टर विद्या तिरणकर, नोडल अधिकारी डॉक्टर अग्रजा चिटणीस, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर संमती तोडकर, प्रशासकीय अधिकारी लक्ष्मी तलवार, ACP Nanasaheb Masal, सकल मराठा समाजाचे समन्वयक माऊली पवार, छत्रपती शाहूराजे प्रतिष्ठानचे अध्यक्ष आकाश इंगळे यांची उपस्थिती होती. प्रास्ताविक ॲडव्होकेट अजय रणशृंगारे यांनी केलं. याप्रसंगी अधिष्ठाता डॉक्टर ऋत्विक जयकर, संस्थेचे संस्थापक देवा उघडे यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. या उपक्रमासाठी छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालयाचे स्वच्छता निरीक्षक नितीन कसबे यांचं सहकार्य लाभलं. यावेळी सोलापूर जिल्हा कृषी विभागाचे ऋतुराज सरवदे, कांत उघडे, शशी तळमोहिते, शीलरत्न भोसले, अभय रणशृंगारे, युवराज बडेकर, रोहन पवार, पराग पवार, वैजू सुरवसे, सुरजन बनसोडे, प्रमोद जाधव, महेंद्र कांबळे, वीरसेन जाधव, प्रकाश गायकवाड, विकी वडवेराव, आतिश वाघमारे, रोहन बनसोडे, ॲडव्होकेट वीर रणशृंगारे, रोहित तळमोहिते, दीपक बडेकर, चार्ली लोकरे, प्रमोद जाधव, प्रवीण गायकवाड, विशाल शेवाळे, रोनित तळमोहिते, सोनू गायकवाड आदींची उपस्थिती होती. सूत्रसंचालन अनुराग सुतकर यांनी तर आभार धीरज माने यांनी मानले.
चांगलं काम आहे व अशा प्रकारे आपण स्वतः अंगीकृत करून सर्व समाज घटकाचे काम करावं, सर्वांना विनंती देतो व आमच्या विनंतीस मान देऊन अधिष्ठाता साहेब जयकर सर व त्यांचे सहकारी कार्यक्रम यशस्वी केला, त्याबद्दल सगळ्यांचा आभार मानतो. माझे दोन शब्द. जय हिंद, जय भारत.